नमस्कार. छत्रपती संभाजी महाराज यांचा खरा इतिहास आणि खास करून आजच्या या युगामध्ये विचार केला तर छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार नवी पिढीसाठी किती प्रेरणादायी आहेत याबद्दल चर्चा करणार आहोत. प्रथमतः आम्ही तेच भारतीय आहोत, आम्ही तेच माणसं आहोत जे विविध संकटांना सामोरं जात पुढे जात असतो. परंतु संभाजी राजांचा विचार करण्यात आला, प्रथमतः हेच दुःख वाटतं ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज हे आम्हा भारतीयांना कादंबऱ्यातून, लेखातून आणि खास करून चित्रपटातून कळालेत. आजचा हा व्हिडिओ छत्रपती संभाजी राजे आम्हाला chhava नावाचा चित्रपट आला आणि तेव्हा कळाले, यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. खरंच संभाजी महाराज छावामुळे कळालेत का आपल्या नवीन पिढीला, जाणाऱ्या पिढीला आणि खास करून म्हणतात ना आत्ता वर्तमान काळात असणाऱ्या पिढीला खरंच संभाजी महाराज कळालेत का? संभाजी महाराजांचा जन्म, संभाजी महाराजांचा संघर्ष, संभाजी महाराजांचा अभ्यास, संभाजी महाराजांचं साहित्य आणि संभाजी महाराजांच्या प्रत्येक गोष्टी ह्या जेव्हा आम्हाला कुठेतरी एखाद्या ठिकाणी ली रीलवरती किंवा कुणीतरी सांगेल तेव्हाच समजणार का? आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला आपण काय देणार संदेश? छत्रपती शिवरायांनी उभं केलेले सुंदर असं स्वराज्य आहेत आणि तेच स्वराज्य छत्रपती संभाजी राजांनी पुढे नेलं आणि त्यानंतर त्यांना मोगलांशी कशा प्रकारे सामना करावा लागला आणि तो संघर्ष कशा प्रकारे उभा राहिला आणि शेवटी छत्रपती संभाजी राजांचा वध हा कशा प्रकारे औरंगजेबाने केला, त्यात काय सामील होतं, कोण सामील होतंय, या सर्वांची कारणमीमांसा करणं खूप गरजेचं आहे. परंतु आम्ही खरंच करतोय का? व छत्रपती संभाजी राजांचा जो इतिहास आहे, छत्रपती संभाजी राजांनी केलेला स्वराज्यासाठी जो संघर्ष आहेत आणि आजच्या ह्या पिढीसाठी आपण काय देत आहोत? चित्रपट आला, चित्रपटाचं वातावरण तयार झालं, इतिहास तर नक्कीच चित्रपटाद्वारे, लेखाद्वारे, पुस्तकांद्वारे, इथं ऐतिहासिक कादंबऱ्याद्वारे किंवा खास विविध प्रकारच्या साहित्याद्वारे मांडलं जाऊ जाऊ शकतो. आणि चित्रपट हा एक डिजिटल साहित्य आहे, ते नक्कीच आपण स्वीकारलं पाहिजे. परंतु आपल्या मानसिकतेचा विचार केला तर खरंच जेव्हा एखादं साहित्य येतं तेव्हाच आम्ही खास करून एखादी गोष्ट माहीत करून घेत असतो. परंतु माझ्या मतानुसार, माझ्या अभ्यासानुसार जेव्हा एखादं बाळ जन्माला येतं, पहिलीच्या वर्गात जातं किंवा खास करून अंगणवाडीमध्ये बालवाडीत जात असतं, तर प्रथमतः आम्ही खास आपला जो खरा इतिहास आहे आमच्या मुलाबाळांना, आमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीला सांगितला पाहिजे. परंतु आम्ही कसं असं करतोय का?
याबाबत कायम एक शल्य वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार आहे छत्रपती संभाजी राजांनी पुढे आणला आणि एवढ्या कमी वयामध्ये बुद्धभूषण ग्रंथसारखे ब असे महान महान ग्रंथ लिहिलेत. त्या ग्रंथांमध्ये महाराजांनी खास करून इथली व्यवस्था कशी आहेत आणि आपले विचार, साहित्यिक विचार असू द्या, एक सामाजिक विचार असू द्या आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक चांगल्या प्रकारचा राजा कसा असू शकतो, सुजलाम सुफलाम जिथं विचार आहेत तो विचार त्यांनी आपल्या साहित्यातून आपल्या कृतीतून मांडला. परंतु आजच्या मोबाईलच्या पिढीमध्ये विचार केला तर विविध प्रकारचा आजचा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहेत. या प्लॅटफॉर्मवरती छत्रपती संभाजी महाराज हे फक्त एका चित्रपटापुरते मर्यादित नको, एखाद्या कादंबरीपुरते मर्यादित नको, तर तो इतिहास आमच्या मुलांना सांगून खास करून त्या विचारावरती पाय ठेवून त्या विचारावरची आपल्याला पेरणी करायची आहे आणि ती पेरणी करत असताना कशा प्रकारे आपल्याला काम करायचं आहे हे आपण मांडलं पाहिजे. परंतु आम्ही खरंच मांडतोय का? यासाठी आजचा हा व्हिडिओ प्रपंच. छत्रपती संभाजी महाराजांना खरंच अभिवादन करायचं असेल तर त्यांचा विचार आपल्याला पुढे न्यावा लागेल, आपल्या पुढच्या पिढीला सांगावं लागेल. छत्रपती संभाजी महाराज रंग भेद जात पात यापासून दूर होते. छत्रपती संभाजी महाराज स्वतःच्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारचे अभ्यासक होते. छत्रपती संभाजी महाराजांना विविध प्रकारच्या भाषा येत असे आणि हे सर्व करत असताना त्यांनी स्वतःच्या युद्धातील विविध प्रकारचे कौशल्य ते सुद्धा त्यांनी आत्मसात केले होते. मग खरंच सांगा, आम्ही आजच्या पिढीला फक्त पुस्तकं देतोय, पुस्तकांबरोबर खरंच ज्ञान देतोय का? संभाजी महाराजांचा खरा इतिहास वाचायला गेलं तर संभाजी महाराज आम्हाला समजलेत का? आणि संभाजी महाराज समजले असेल तर नेमके संभाजी महाराज कोणते समजले हे आपल्याला कळायला पाहिजे. परंतु ह्या सर्व गोष्टींची चर्चा करत असताना फक्त आम्ही एका व्हिडिओ आणि रील आणि रिअल या जीवनापासून दूर असतो. आज विचार केला तर आमचा खरा इतिहास आम्हाला कळायला हवा आणि तो इतिहास कळण्यासाठी इतिहासात डोकावं लागेल. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांनी जे स्वप्न बघितलं, राजमाता जिजाऊंनी स्वप्न बघितलं, ते स्वराज्याचं स्वप्न, ते स्वप्न आम्हाला पुढे न्यावं लागेल. पण ते स्वप्न पुढे नेण्यासाठी आम्हाला नेमकं काय करायचं आहे? छत्रपती संभाजी महाराज विचार करा, छावा चित्रपट आला आणि आम्हा सर्वांच्या अंगामध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा निर्माण झाली, परंतु ही ऊर्जा शेवटपर्यंत असायला हवी, तेव्हा आम्ही खरंच म्हणताना छत्रपतींचे स्वराज्याचे पायक, छत्रपतींचे मावळे असू. पुढच्या पिढीला आज आम्ही सांगितलं तर खरंच विचार करा, पुढच्या पिढीला आम्ही काय देतोय? पुढच्या पिढीला आम्ही संपूर्ण इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून देतोय, पुढच्या पिढीला आम्ही विविध प्रकारच्या म्हणतात सुविधा उपलब्ध करून देतोय, परंतु जो खरा संघर्ष आहे, सर्व काही असून सुद्धा संघर्ष करणे आणि खास करून प्रत्येक व्यक्तीचा, चराचरामधील प्रत्येक व्यक्तीचा विचार करणे हाच खरा छत्रपती शिवरायांचा इतिहास आहे आणि खरा विचार आहे आणि तो आपल्या पुढच्या पिढीपर्यंत गेला पाहिजे.
यासाठी छत्रपती संभाजी महाराज समजणं गरजेचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांना ज्ञात असलेल्या विविध प्रकारच्या भाषा, फारसीपासून इंग्रजीपर्यंत, संस्कृत पंडित होते. वयाच्या तेराव्या वर्षी बुद्धभूषण नावाचा ग्रंथ लिहिला आहे. हे सर्व आम्हाला कळायला हवं. हे नुसतं कळायला नको, पुस्तकं फक्त आमच्या घरात आणून ठेवायचं नाही, तर पुस्तकांचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि तो विचार आम्ही घेतला पाहिजे. कारण संत तुकाराम महाराजांनी सांगितले, बोले तैसा चाली त्याची वंदावी पावले, आधी केलीची मग सांगितले. हा विचार आम्हाला कळेल का? परंतु आम्ही त्या विचारापर्यंत पोहोचतच नाही. आज चित्रपटांचा विचार केला तर आजचा हा छावा चित्रपट आला, त्या चित्रपटाचा मला सार्थ अभिमानच वाटतोय. परंतु छावा चित्रपट आला ना आम्हा सर्वांना असं वाटतंय आजच्या दिनी की आम्हाला आज छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास कळाला आहे काय? आम्हाला आमचा इतिहास सांगण्यासाठी खास करून विचार करा, प्रत्येकानं आपल्या दारावर येऊन सांगितला पाहिजे का? नाही, तर आमचा इतिहास आम्ही स्वतः वाचला पाहिजे. जोपर्यंत आम्ही आमचा स्वतःचा इतिहास वाचत नाही तोपर्यंत आम्हाला इतिहास कळणार नाही. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराज अगर छावा चित्रपटाद्वारे समजत असतील तर नक्कीच हे आमच्यासाठी एक भूषणाव आहे, परंतु सगळ्यात जास्त ते आमच्यासाठी दुःखद घटना पण आहे. ती म्हणजे आम्ही छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास खरं वाचला पाहिजे. संभाजी महाराजांचा इतिहास, संभाजी महाराजांचं साहित्य हे आपल्या प्रत्येकाच्या घरा घरामध्ये एक पारायणासारखं आपल्या लहान मुलांना, आपल्या पिढीला रात्री आपण कमीत कमी झोपताना कमीत कमी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि जो काय आपला पूर्ण साहित्यिक वारसा आहे, पूर्ण आपला स्वराज्य वारसा आहे, त्याबद्दल चर्चा केली पाहिजे. परंतु आम्ही खरंच याच्याबद्दल चर्चा करतोय का? आणि हे सगळ्यात मोठं शल्य आपल्या स्वराज्याच्या विचाराचं आहे, ते म्हणजे आम्ही फक्त एखादी गोष्ट आम्हाला कोणी सांगितली तेव्हाच आम्ही करतोय. परंतु माझं मत आहे आपल्या प्रत्येकाने विचार केला पाहिजे की मला न सांगता माझा इतिहास वाचला पाहिजे. कारण असं म्हटलं जातं, जो कोम अपना इतिहास नहीं जानती वो इतिहास बना नहीं सकती. और छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या वडिलांच्या छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या वडिलांच्या आपल्या म्हणताना स्वराज्याच्या निर्मात्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढे नेण्यासाठी अहोरात्र संघर्ष केला आणि औरंगजेबांच्या पुढे सुद्धा ते कधी नतमस्तक झाले नाही. त्यांनी स्वतःचा जीवाचा प्राण दिलेत. आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास समजून घ्यायचा असेल तर आपल्याला नुसतं एका चित्रपटावरती न थांबता आपल्याला पुढे जावं लागेल. आणि खास करून आजच्या मोबाईलच्या जगामध्ये असलेली आपली अडकलेली पिढी आहेत तिला एक प्रकारे त्यातून बाहेर काढून पुस्तकाकडे नेऊन आपला इतिहास, आपला खरा इतिहास काय आहेत, संभाजी महाराज काय होते, त्यांचा शैक्षणिक दृष्टिकोन काय होता, सामाजिक दृष्टिकोन काय होता, विचार केला तर आज आपल्याला तलवार उचलायची नाही, पण छत्रपती संभाजी महाराजांचा विचार घेऊन, पेन घेऊन, शिक्षण घेऊन, ज्ञान घेऊन आपल्या जीवनामध्ये बदल करायचा आहे आणि तो नक्कीच आपण अशी करायला अशी अपेक्षा करतो. छत्रपती संभाजी महाराज एका चित्रपटामुळे आपल्याला समजत असेल तर हे भूषणावच आहे, परंतु त्याबरोबर आपण सर्वांनी छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज जेवढा आपला वारसा आहे छत्रपती शाहू महाराजांपर्यंत, या सर्वांचा वारसा आपण अभ्यासला पाहिजे, तेव्हाच आपल्याला काहीतरी समजेल.
आणि जोपर्यंत आम्ही आमचा वारसा जाणून घेत नाही तोपर्यंत आमच्या जीवनामध्ये बदल घडू शकत नाही. संभाजी राजांचा वारसा, संभाजी राजांचा इतिहास आपण जाणून घेऊया आणि आपल्या जीवनामध्ये बदल करूया. अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल The Solution Guru-gला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.